नमस्कार मंडळी, मी निघाले होते आज क्लिनिकला जायला. दुपारी तसं खूप जास्त ऊन होतं आणि बिल्डिंगच्या इथे आल्यावरती बघितलं तर कोणत्या तरी कार्यक्रमाची तयारी चालू होती. म्हटलं बघूया तरी काय आहे. मी लिफ्ट घेतली आणि क्लिनिकच्या इथे आले. मीच प्रत्येक दिवशी क्लिनिक ओपन करत असते, तेव्हा मी आज खूप सगळे अपॉइंटमेंट नव्हते, प्रोसेस जे अपॉइंटमेंट होते ते प्रोसिजरसाठीच होते आणि त्यामध्ये होतं एक Hydrafacial. म्हणून मी म्हटलं की तुम्हाला Hydrafacial आम्ही कसं करतो आणि त्यामध्ये काय यूज करतो किंवा काय कसं किती वेळाचं वगैरे Hydrafacial असतं हे थोडक्यात दाखवूयात. म्हणून मी आले क्लिनिकला, लाईट्स वगैरे सगळे ओपन लावले आणि म्हटलं पुढची तयारी करून घेऊयात. तसं माझं काम थोडंसं उरकलं आणि आज ओ पी डी तर नव्हती, त्यामुळे खूप म्हणजे बोर होणार होतं, कारण पेशंट वगैरे सगळे वेळेवरती असले की वेळ अजून लवकर जातो. म्हणून तसं तर मी ल एकटीच आले होते क्लिनिकला. थोड्या वेळामध्ये दुसरे प्रोसिजरचे पेशंट वगैरे येणार होते. मी अगरबत्ती लावली, कारण मी दररोज दिवसाची सुरुवात क्लिनिकमध्ये आल्यानंतर अगरबत्ती लावूनच करते. आणि दुसरे पेशंट मेडिसिन वगैरे घ्यायला आले होते, त्यांना मी मेडिसिन दिलं. हे आहे लिप बाम. हे लिप बाम तुमचे लिप जास्त ड्राय वगैरे होत असतील तर हे कोणीही यूज करू शकता. जर तुमच्या इकडे हे लिप बाम मिळत असेल तर हे तुम्हीही घेऊ शकता. आमच्या इथे दोन तीन प्रकारचे लिप बाम मिळतात, जे आम्ही मॅडम आमच्या प्रिस्क्राईब करतात पेशंटना. लिप बाम हे एक लिप बाम आहे आणि अजून एक हे लिप ऑइल आहे. हे पण नाईटला एकदा लावायचं असतं. तर हे ज्यांना कोणाला यूज करायचं त्यांनी नक्कीच तुमच्या इकडे मिळत असेल तर ते घेऊ शकता. आणि हे आहे शॅम्पू, हे अँटी डॅन्ड्रफ शॅम्पू आहे आणि हे हेअरफॉलसाठी शॅम्पू यूज केलं जातं. जर तुमच्या इकडे एखादे हे मेडिसिन मिळू शकत असले तर तुम्ही नक्की घेऊ शकता. पुढे कार्यक्रमाची इकडे त्यांची तयारी सुरू होती, म्हटलं तुम्हालाही दाखवूयात, कारण हे लातूर पॅटर्नचे आमच्या बिल्डिंगमध्ये थर्ड फ्लोअरवरती यांचे क्लासेस आहेत, म्हणून मी थोडासा व्हिडिओ घेतला. आणि दुसरे पेशंट आले होते, त्यांना क्ले मास्क लावला होता. हा आहे ब्लॅक क्ले मास्क. Hydrafacial नंतरच हा मास्क लावतो. त्यांचं Hydrafacial झालं होतं, दुसऱ्या पेशंटचं एक Hydrafacial होतं, म्हणून मी तो शॉर्टमध्येच व्हिडिओ घेतला आणि यांचा व्हिडिओ मी पूर्ण दाखवण्याचा प्रयत्न करते, तुम्ही नक्की बघा. Hydrafacial नंतर स्किन एकदम ग्लो करते आणि स्किनवर स्किन अशी हायड्रेट होऊन जाते. म्हणून प्रत्येक महिन्याला महिन्यातून एकदा तरी Hydrafacial हे नक्कीच केलं पाहिजे आणि त्याचा जास्त उपयोग ड्राय स्किनमध्ये आणि ज्यांची स्किन खूप डल झाली आहे आणि असा ज्यांच्या फेसवरती ग्लो नाही आहे त्यांच्यामध्ये Hydrafacial केलं जातं. तर नक्कीच एकदा कोणत्याही कार्यक्रमाआधी किंवा मग असंच तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करू शकता Hydrafacial.
त्याच्याने खूप छान रिझल्ट दिसतात फेसवरती, स्किन ग्लो करते. एक आठ दिवसानंतर तर अजून जास्त स्किन ग्लो करते. कोणत्याही कार्यक्रमाच्या आधी नक्कीच ट्राय करू शकता तुम्ही. मॅडम करत होत्या Hydrafacial, म्हणून म्हटलं मी व्हिडिओ घेऊयात. त्याच्यामध्ये त्यांना आम्ही एक ब्राईटनिंग पील मास्क यूज केला होता, तोही मी तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करेल आणि त्याच्याने त्यांचे अजून छान आफ्टर रिझल्ट तुम्हाला दिसतीलच, ते तुम्ही नक्कीच बघा. आम्ही खूप सगळे प्रोसिजर्स करत असतो. ग्लोमध्ये पील असतात, Hydrafacial असतं, कार्बन पील असतं, लेझर टोनिंग, असे खूप सगळे प्रोसिजर्स आहेत. अजून डर्मापेन आहे ॲडव्हान्समध्ये आमच्याकडे. डर्मापेन खूप छान म्हणजे त्याचे रिझल्ट असतात. एक तीन चार सेशनमध्येच डर्मापेनचे मी तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करेल. एखाद्या पेशंटचं डर्मापेन असेल तर मी नक्कीच दाखवेल की डर्मापेन म्हणजे काय असतं, मायक्रोनिडलिंग असतं ते. आत्ता सध्या यांचं Hydrafacial म्हटलं तुम्हाला दाखवून घेऊयात. तुम्हाला जर यांचे रिझल्ट छान वाटले तर तुम्हीही नक्कीच आमच्या क्लिनिकमध्ये अपॉइंटमेंट बुक करू शकता आणि तुम्हीही एकदा चांगला डिस्काउंट वगैरे कोणत्या प्रत्येक वेळी आमच्याकडे वेगवेगळ्या ऑफर्स असतात, तर त्या ऑफर्स चालू असतील तर त्यामध्ये तुम्हीही अपॉइंटमेंट घेऊ शकता. यांना आम्ही लावला आहे ब्राईटनिंग क्ले मास्क. हा आम्ही पंधरा मिनटासाठी ठेवत असतो आणि काढल्यानंतर तुम्ही खरंच बघू शकता की खूप छान त्यांच्या फेसवरती ग्लो आला होता. मॅडम काढतायत हा क्ले मास्क, तुम्ही नक्कीच बघा फेस कसा हायड्रेटिंग आणि ग्लो करतोय. तर तुम्हाला कसे वाटले Hydrafacialचे आफ्टर रिझल्ट हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास शेवटपर्यंत नक्कीच बघा. तुम्हालाही कोणत्याही म्हणजे कारणासाठी कन्सल्ट करायचं असेल तर अपॉइंटमेंट बुक करू शकता. मी पुढे नंबर देते, त्या नंबरवरती तुम्ही कॉल करून अपॉइंटमेंट घेऊ शकता. Thank you.